तहसीलदार अन निवृत्त तलाठ्याच्या त्रासाला कंटाळून युवकाची आत्महत्या. जीवन संपविण्यापूर्वी व्हिडिओ बनवून सांगितलं सर्व कारण. कळमनुरीची घटना. हिंगोलीच्या कळमनुरी तालुक्यातील सुकळी गावातून एक हृदयद्रावक घटना उघडकीस आली आहे. येथील एका युवकाने कळमनुरी तहसीलदार व निवृत्त तलाठ्याच्या जाचाला कंटाळून जीवनयात्रा संपविली आहे. कृष्णा चंद्रवंशी, वय 28 वर्ष, असे आत्महत्या केलेल्या युवकाचे नाव आहे. धक्कादायक बाब म्हणजे जीवनयात्रा संपविण्यापूर्वी कृष्णाने व्हिडिओ बनवत त्याच्यावरील होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडत दोघांवर गंभीर आरोप केले आहेत. या घटनेने संपूर्ण परिसरात एकच खळबळ उडाली असून पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहे. यात मिळालेल्या माहितीनुसार मयत कृष्णा चंद्रवंशी यांच्या वडिलांची 4 एकर शेती इसापूर धरणामध्ये सरकारने अधिगृहीत केली. ती शेती धरणातील पाणी ओसरल्यानंतर गाळपेरा करण्यासाठी मूळ मालक असलेल्या चंद्रवंशी यांना किंवा त्यांच्या वारसदारांना द्यावी, अशी मागणी कृष्णा चंद्रवंशी यांनी केली होती. परंतु तहसीलदार यांनी गाळपेऱ्यासाठी जमीन मागण्याच्या कारणावरून वारंवार खोटे गुन्हे दाखल केले. सोबतच तहसीलमध्ये बोलवून आर्थिक आणि मानसिक त्रास दिला, असा आरोप कृष्णाने बनवलेल्या व्हिडिओमध्ये केला आहे. मात्र या कृत्याने चंद्रवंशी यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. गुन्हा दाखल करा, नातेवाईक सुद्धा संतापले. कृष्णा चंद्रवंशी याच्या मृत्यूस जबाबदार असलेल्या तहसीलदार व निवृत्त तलाठी यांची पत्नीसह आणि मुलगा यांच्यावर गुन्हा दाखल करा. जोपर्यंत गुन्हा दाखल होणार नाही तोपर्यंत आम्ही मृतदेह ताब्यात घेणार नाही, असा पवित्रा कृष्णाच्या नातेवाईकांनी घेतला होता.